कार्यसम्राट फाउंडेशन सौ गीता तुषार श्यामसुखा अध्यक्षा. रोज 12 बक्षिसे, रोज 6 लकी ड्रॉ, नवदुर्गा पुरस्कार 9 महिलांसाठी 6 हेडफोन, 6 स्मार्ट वॉच, रोज पैठणी साडी. लहान मुलांसाठी स्पर्धा, सायकल रेस, चित्रकला, रांगोळी. महिलांसाठी होम मिनिस्टर, पाककला, भरपूर काही गेम महिलांसाठी. महिलांसाठी एक दिवस आत्मरक्षा प्रशिक्षण आणि रक्तदान शिबिर. लहान मुलांसाठी रोज भरपूर बक्षिसे. आयोजक कार्यसम्राट फाउंडेशन नाशिक. आयोजक कार्यसम्राट फाउंडेशन आणि NASHIKLOKSHAHINEWS नाशिक. कार्यक्रमाचे ठिकाण मखमलाबाद साई मंदिर शेजारी नाशिक. दिनांक 3/10/2024 ते 12/10/2024 पर्यंत. Gift sponsor SS mobile, Sony gift, Peruwadi misal. NASHIKLOKSHAHINEWS, Nashik लोक टेक. उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनी NASHIKLOKSHAHINEWS. संचालक विश्वास लचके.